AMRAVATI जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरातील रितेश अशोक मेश्राम वय वर्ष अठ्ठावीस या तरुणाच्या नावाचा अटक वॉरंट असल्याने चांदूर रेल्वे पोलिसांनी त्याला सोमवार दिनांक दहा जून रोजी मध्यरात्री बारा वाजता तीनशे त्रेपन्नच्या गुन्ह्यात अटक करून चांदूर रेल्वे पोलीस ठाण्यात नेले होते. तेथे पोलीस कोठडीत असताना त्याची तब्येत खालावल्याने चांदूर रेल्वे पोलिसांनी त्याला बुधवार दिनांक बारा जून रोजी अमरावती येथे जिल्हा सामान्य रुग्णालयातील वार्ड क्रमांक सोळामध्ये उपचारासाठी दाखल केले. याच कालावधीत तेरा जून रोजी दुपारच्या सुमारास मृतकाची आई आपल्या वकिलासह याच्या जामिनीची कागदपत्रे घेऊन जिल्हा सामान्य रुग्णालयात आले असता पोलिसांनी त्यांना भेटू दिले नाही. सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास त्याचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी मृतकाच्या नातेवाईकांना दिली. आज सकाळपासूनच मृत कैद्याच्या नातेवाईकांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात गर्दी करीत पोलीस कोठडीत असताना झालेल्या मारहाणीमुळे मृतक कैद्याचा मृत्यू झाल्याचा आरोप करीत मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यास व मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. त्यानंतर अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या दालनासमोर भीम आर्मी व आझाद समाज पार्टीच्या वतीने ठिय्या मांडण्यात आला. ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी मृतकाच्या नातेवाईकांसोबत बोलून आम्ही जो कोणी दोषी आढळणार त्याच्यावर आम्ही कारवाई करू असे आश्वासन ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी दिल्यानंतर मृतकाच्या ना नातेवाईकांना सांगितल्यानंतर व अकोला येथे शवविच्छेदन करण्याच्या अटीवर नातेवाईकांनी शवविच्छेदन करण्यास होकार दिला आहे.
माझ्या भावाला रा- सोमवार सोमवारच्या रात्री बारा वाजता आपल्या पोलीस चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनवाल्यांनी अटक केलं होतं रात्री बारा वाजता, अ- दहा तारीख,
तारीख सांग. दहा सहा.
दहा सहा तारखेला रात्री बारा वाजता सोमवारी अटक करण्यात आली होती. रात्रभर त्याला तिथे ठेवण्यात आलं. त्याच्यानंतर सकाळी कोर्टामध्ये हजर न करता लेट आले, म्हणजे चार पाच वाजता मग कोर्ट बंद झाल्यानंतर तेव्हाही हजर नाही केले त्याला. मग त्याच्यानंतर तब्येत बहकली म्हणून इरिनमध्ये भरती करण्यात आलं. बु सोमवार आणि मंगळवार आणि बुधवार आणि गुरुवार दिवशी जेव्हा त्याची आम्ही कोर्टातून जमानत घेऊन आलो, त्याला रिटर्न घेण्यासाठी आलो, तेव्हा आम्हाला ते त्याला भेटू दिलं नाही. आई आली होती एकटी, तेव्हा मी नव्हतो. जेव्हा मी गेलो त्याच्यानंतर डायरेक्ट आम्हाला त्याची डेड बॉडी देण्यात आली. आणि तेव्हा आम्ही जेव्हा जेव्हा माझ्या भावाला जेव्हा घरून घेऊन गेले होते तेव्हा पूर्ण क्लिअर होता माझा भाऊ, लागलो नव्हतं कुठं, काही नव्हतं. आणि जेव्हा डेड बॉडी दिली तेव्हा त्याच्या पाठीवर, हातावर, पायावर पूर्ण मारलेले घाव आलेले आहे.
आता साहेब,
म्हणे आमचे माणसं जर आढळले म्हणे त्यात तर मी पूर्णपणे कारवाई करीन म्हणे शंभर टक्के.
आता काय मागणी आहे तुमची?
मागणी आपली आहे, जे ज्यांनी जर केलं असेल त्याच्या मारण्यात मुळं जर मृत्यू झाला असेल तर त्याच्यावर जे कारवाई होईल, जे गुन्हा दाखल होईल ते करावा.
तुमचं नाव?
शुभम मिश्रा.
जय भीम, जय शिवराय. मी रितेश तेलमोरे, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष. रितेश मेश्राम म्हणून एक चांदूर बाजार चांदूर रेल्वेमधील व्यक्ती आहे, त्याचा पोलीस कस्टडीमध्ये आणि कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. इरविन दवाखान्यामध्ये त्याला ॲडमिट करण्यात आलं. पोलीस प्रशासनानं त्याला रात्री बारा वाजता जेव्हा घरून नेलं तेव्हा त्याची सुखरूप तब्येत होती व त्याचं शरीर पण सुखरूप होतं. त्याला कोणतेही शरीरावर वर्ण नव्हते व त्याच्या हातापायाला कोणती दुखापत नव्हती. दुखापत नसताना अचानकमध्ये पोलीस डिपार्टमेंटने जेव्हा घरचे लोक त्याला भेटायला गेले तर भेटू दिले नाही पोलीस स्टेशनमध्ये. त्यांना सांगितलं का बा तुम्ही आज नका भेटू, उद्या तुम्ही कोर्टात या आणि कोर्टामध्ये त्याची जमानत घेऊन तुम्ही त्याला भेटून घ्या म्हणून. पण तिथे त्याला भेटू दिलं नाही. तिथून डायरेक्ट त्यांनी इरविनला ॲडमिट केलं. इरविनला ॲडमिट केल्याच्या नंतर जेव्हा हे भेटायला गेले तर याला तिथे भेटू दिलं नाही. डायरेक्ट यांच्या हातात डेड बॉडी देण्यात आली. दहा तारखेपासून आज काल रा काल संध्याकाळी त्यांच्या हातात डायरेक्ट तो पोरगा एकदम कडक झालेल्या अवस्थेत त्यांना देण्यात आलेला आहे. यामध्ये जो कोणी गुन्हेगार असेल, पोलीस प्रशासनाचा असो किंवा मेडिकल फील्डमधला असो, सी एस मधला असो किंवा शहर विभागामध्ये जिथं तो या हॉस्पिटलमध्ये ॲड हे होता, रिमांडमध्ये होता पोलीस डिपा याच्या, तर ते तिथं जो कर्मचारी होते शहर विभागाचे, त्यांनी जर त्याला कोणी मारलं असेल, जो काही गुन्हेगार असेल त्याच्यावर तीनशे दोन अंतर्गत कठोरात कठोर कारवाई व्हावी ही अशी आमची अपेक्षा आहे. याच्यावर जर त्याच्यावर कठोर कारवाई जर दोषी आढळले आणि त्याच्यावर कश कठोर कारवाई नाही झाली तर आम्ही येणाऱ्या काळात तीव्र व उग्र आंदोलन करू असा भीम आर्मीचा इशारा प्रशासनाला देत आहे. जय भीम.
AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.